सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. श्री क्षेत्र मोहटादेवी गडावरील घाट रस्त्यांचं रुंदीकरण आणि दुरुस्तीचं काम सुरू असल्यानं हा रस्ता 25 ऑगस्ट 2025 पर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांसाठी पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे देवी भक्तांसोबत विशेषतः वयोवृद्ध, अपंग, आजारी भाविकांना या कालावधीत दर्शनाचं नियोजन करताना काळजी घ्यावी असं आवाहन श्री जगदंबा देवी सार्वजनिक ट्रस्ट मोहटेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश भणगे यांनी केलंय. याबाबत ट्रस्टच्या वतीनं देण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे की भाविकांची वाहनं केवळ भक्तिनिवासापर्यंतच येऊ शकतील. त्यानंतर गडावरील देवीच्या दर्शनासाठी भाविकांना पायी प्रवास करावा लागेल. या तात्पुरत्या असुविधेमुळे भाविकांना होणारा त्रास दीर्घकालीन सोयी सुविधांसाठी आहे असं ट्रस्टनं नमूद केलंय. पतीला मारून टाकण्याची आणि आत्महत्या करण्याची धमकी देत चुलत दिरानं सुमारे 9 महिने वारंवार अत्याचार केल्याची फिर्याद पाथर्डी तालुक्यातील एका गावातील महिलेनं पाथर्डी पोलीस ठाण्यात दिली आहे. आपल्या पतीसोबत येऊन महिलेनं दिलेल्या या फिर्यादीत म्हटलं आहे की ऑगस्ट 2024 मध्ये सुरू झालेला हा प्रकार मे 2025 पर्यंत सुरू होता. आरोपी तिच्या पतीच्या चुलत काकांचा मुलगा आहे. दोघांची घरं शेजारी असल्यानं त्याचे नेहमी बोलणं आणि येणं जाणं असायचं. ऑगस्ट 2024 मध्ये एका संध्याकाळी महिला शेतात एकटी काम करत असताना आरोपी तिथं आला आणि शारीरिक संबंधाची मागणी केली. महिलेनं नकार दिल्यावर त्यानं जबरदस्तीनं शारीरिक संबंध प्रस्थापित केले. कोणाला सांगितलं तर पतीला मारून टाकन किंवा आत्महत्या करण अशी धमकी देऊन तो निघून गेला. भीतीपोटी महिलेनं कोणालाही काही सांगितलं नाही. राज्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाला बळ देण्यासाठी श्रीगोंदा तालुक्यात गटतट बाजूला ठेवून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या झेंड्याखाली आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकांना सामोरं जाणार आहोत असा निर्धार तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी केला आहे. श्रीगोंदा इथं 29 ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत शेतकरी मेळावा होणार आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी माजी आमदार राहुल जगताप, नागवडे साखर कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे, घनश्याम शेलार, अण्णासाहेब शेलार, दत्तात्रय पानसरे, बाळासाहेब नाहाटा, भगवानराव पाचपुते यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतली आहे. वेषांतर करून जिवलग मित्राच्याच घरात चोरी करून मित्राचा विश्वासघात केल्याची घटना समोर आली आहे. केवळ मौज मजेसाठी मित्राच्या घरात चोरी करून संशयितानं सुमारे 4.5 लाखांच्या 2 सोन्याच्या चैन चोरून नेल्या. ही घटना रविवारी रात्री 2च्या सुमारास राजूर येथील राहुल नगर इथं घडली आहे. दरम्यान राजूर पोलिसांनी तातडीनं तपास करत संशयित मित्राला ताब्यात घेऊन त्याच्याकडून मुद्देमाल जप्त केला. सागर दिगंबर पवार असं अटक करण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी, विष्णू रामभाऊ हेकरे हे रविवारी रात्री आपल्या घरात झोपले असताना रात्री 2च्या सुमारास एका अनोळख्या व्यक्तीनं घराचा दरवाजा ठोठावला. त्यांनी दार उघडताच त्यांना तोंडाला कापड बांधलेली एक व्यक्ती दिसून आली. एका व्यक्तीनं त्यांना मारहाण करत त्यांना स्वयंपाक घरापर्यंत नेलं. त्यानंतर त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या गळ्यातील 4.5 लाखाच्या 2 सोन्याच्या चैन हिसकावून तो पळून गेला. त्यानंतर विष्णू हेकरे यांनी राजूर पोलिसात धाव घेत या घटनेची माहिती पोलिसांना दिली आहे. केंद्रप्रमुख पदोन्नतीसाठी पदवी आणि शिक्षणशास्त्र ही पदवी घेताना शाळेत रजा न टाकता पदवी धारण करणाऱ्या शिक्षकांची नावं पदोन्नती यादीतून वगळून प्रशासकीय कारवाई करण्याची मागणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी आनंद भंडारी यांच्याकडे देवळाली प्रवरा येथील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र उंडे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. केंद्र प्रमुख पदोन्नती 2024-25च्या प्रक्रियेतून ज्या प्राथमिक शिक्षकांनी केंद्र प्रमुख ही पदोन्नती घेण्यासाठी शिक्षक पदवीधर किंवा शिक्षणशास्त्र ही पदवी प्राप्त केलेली आहे, शिक्षकांनी कोणतीही पदवी घेताना रजा टाकून शिक्षण घेणं गरजेचं आहे. त्यासाठी विद्यालयातील 75% उपस्थितीची अट असते तरच परीक्षेला बसवता येतं. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कर्जत शहर आणि परिसरात सलग तिसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस कोसळलाय. शुक्रवारी, शनिवारी आणि रविवारी असा 3 दिवसांचा हा पावसाचा सिलसिला सुरू असून विशेषतः रविवारी सायंकाळी 5 वाजता अचानक झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे शहरातील मुख्य रस्त्यावर पाणीच पाणी झालंय. यामुळे मुख्य रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालं. अवघ्या एक तासात शहरात सगळीकडे पाणीच पाणी झालं होतं. काही उपनगरातील घरांमध्ये देखील पाणी शिरल्याची माहिती मिळाली आहे. मुख्य रस्त्याच्या कडेला असणाऱ्या दुकानांमध्ये देखील पाणी शिरलंय. दृष्टीदोष असलेल्यांचा अंधकारमय जीवन आनंद ऋषी नेत्रालय प्रकाशमान करत आहे. दुर्बल घटकांना आरोग्य सेवेच्या माध्यमातून आधार देत असताना सगळ्या आरोग्य सुविधा एका छताखाली देण्याचा दिशादर्शक उपक्रम सुरू आहे. दर्जेदार सर्व सुविधांनी युक्त आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली सर्वसामान्यांना आरोग्य सेवा मिळत आहे. निरोगी समाजासाठी हॉस्पिटलनं घेतलेला ध्यास आणि त्यासाठी सुरू असलेली निस्वार्थ रुग्णसेवा कौतुकास्पद असल्याची भावना रवींद्र भंडारी यांनी व्यक्त केली आहे. जैन सोशल फेडरेशन संचलित आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये आचार्य श्री आनंद ऋषीजी महाराज यांच्या 125व्या जयंतीनिमित्त मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी रवींद्र भंडारी बोलत होते.
कर्मचाऱ्यांना मारहाण करून जबरीनं मोबाईल सोबत इतर मुद्देमाल चोरून नेण्याची तसंच ट्रॅक्टर आणि कॉन्क्रीट मिक्सरची तोडफोड करण्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी 5 जणांना पाथर्डी पोलिसांनी तत्काळ अटक केली असून न्यायालयानं त्यांना 12 ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. गेल्या 8 व 9 ऑगस्ट रोजी आरोपी महेश मच्छिंद्र लवांडे, शंकर भाऊसाहेब बर्डे, आप्पासाहेब श्रीपती गावडे, महेश संभाजी बर्डे, सागर अरुण बर्डे यांच्यासोबत काही अनोळखी व्यक्ती सोलार प्लांटवर येऊन फिर्यादी आणि कामगारांना काम बंद करून इथून निघून जा अशी दमदाटी केली. त्यानंतर वॉचमन मिलिंद पाटील आणि मयूर बाबासाहेब डोईफोडे यांना शिवीगाळ, लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्यांचे मोबाईल आणि 3 प्लास्टिक खुर्च्या लांबविल्या. जिल्हा क्रीडा परिषद, महापालिका shooting sport association, infinity sport क्लबच्या संयुक्तपणे आयोजित शालेय जिल्हास्तरीय रायफल शूटिंग स्पर्धेमध्ये विविध शाळेतील मुलं मुली मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. ही नगर पाथर्डी रोडवरील इन्फिनिटी शूटिंग रेंज इथं पार पडली. या स्पर्धेचं पारितोषिक वितरण जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे, क्रीडा अधिकारी आणि प्रशिक्षक प्रियंका खिंडारे, बांधकाम व्यावसायिक श्रेणिक मुनोत, महापालिका क्रीडा अधिकारी व्हान्सेंट फिलिप, शूटिंग असोसिएशनचे अध्यक्ष छबुराव काळे, गणेश कोरडे, सागर निमसे, सागर फाटके आदी उपस्थित होते. राहुरी तालुक्यातील येवले आखाडा इथून गेल्या 3 दिवसांपूर्वी बेपत्ता झालेल्या 16 वर्षीय मुलाचा मृतदेह घरापासून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या विहिरीत आढळून आलाय. येवले आखाडा येथील रहिवासी असलेल्या तुषार गोरक्षनाथ शेटे राहत्या घरातून बेपत्ता झाला होता. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलाचं अपहरण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी राहुरी पोलिसांकडून तपास सुरू असताना नातेवाईकांनी बेपत्ता तुषार याचा सगळीकडे शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. सोमवारी सकाळी येवले आखाडा हद्दीत असलेल्या एका विहिरीत तुषार याचा मृतदेह आढळून आला असता तातडीनं राहुरी पोलिसांना घटनेबाबत माहिती देण्यात आली आहे. राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते यांनी घटनास्थळी धाव घेतली. तुषार याचा मृतदेह विहिरीतून काढून राहुरी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.